आवडले तर नक्की कमेंट करून सांगा. बोला, कमेंट करा प्लीज सर्वांनी. तृप्तीताईंना काय खोटं वाटलंय मला तृप्तीताईंनी सांगायचंच आज. तृप्तीताई सांगा, नाहीतर तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. नील दादा हसवतात बरं का. नील दादा रोज येत जावा लाईव्हला. टाइम मिळेल तसं येत जावं लाईव्हला. हो ताई, झालं जेवण. हो का दादा? आज व्हेज होतं का नॉनव्हेज होतं मग दादा? अहो तुम्ही बोलले खोटे कशाला बोलू, तेव्हा म्हणलो खोटं बोलू नका, खोटं बोलूच नका. ओके ताई, ठीक आहे. म्हणजे माझाच गैरसमज झाला बहुतेक, जाऊ द्या. तसं काय नाही हो, खोटं बोलून काय मिळणार आहे हो ताई? जी खरं आहे आपण तीच खरंच सांगते मी. काय बी असू द्या. फक्त मी माझी पर्सनल माहिती शेअर करत नाही, असं ॲड्रेस वगैरे. आणि नाही का, कुणाला खोटं सांगण्यापेक्षा मी डायरेक्ट म्हणते की मला नाही सांगायचंय. मग मी खोटं पण सांगू शकते ना, विचार करा. पण मी डायरेक्ट म्हणते की मला नाही सांगायचंय माझं. लाईक केलं बरं का ताई. धन्यवाद दादा लाईक डन केल्याबद्दल. तृप्तीताई बोला, कमेंट करा. 12 जणांची वॉचिंग आहे बघा, 12 जणांची. लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ताई आम्ही जय गजानन भक्त आहोत, मांसाहार करत नाही. खूप छान दादा, तुमचं माझं छान पटेल. मी सुद्धा व्हेजच खाते. जय गजानन माऊली. आणि मी सुद्धा गजानन माऊलीचीच भक्त आहे. ते माझे गुरु आहेत. पर्सनल माहिती कुणाला देऊ नयेच. अगदी बरोबर आहे. आणि लेडीज असल्यावर तर नाहीच, मुळीच नाही. अगदी बरोबर आहे ताई. हाय ताई साहेब, कसे आहात? काय लिहिले? भागा भागा, ओके. भागाताई स्वागत आहे तुमचं खूप खूप लाईव्हमध्ये. आणि हे कोण आहेत? एक मिनिट. भाग्यवान विजू, स्वागत आहे सर्वांचं खूप खूप लाईव्हमध्ये. सुहास दादा धन्यवाद.
चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पंकज, खूप छान. कुठून आहात? मी पुण्यावरून आहे पंकज दादा, तुम्ही कुठून आहात? आलाय आता सनी देओलला बोलवा लगेच. या तृप्तीताईचं खोटं काय आहे? सनी देओल शिवाय कळेना. नाही नाही, सांगितलं की बघा त्यांनी कमेंट वाचा वरती नील दादा. आता काय गरज नाही तारीख पे तारीखची. पुण्यात कुठे? पुण्यात पुण्यातच. Good night, good night. धन्यवाद. रिधिमा जाधव, हाय, स्वागत आहे तुमचं खूप खूप लाईव्हमध्ये. अन्नप्पा, स्वागत आहे खूप खूप लाईव्हमध्ये अन्नप्पा. विलास, माझा मुलगा बाल शिबिरमध्ये आहे आणि दुर्लक्ष शिकत आहे. माझं पूर्ण परिवार माळकरी आहे ताई. जय गजानन. खूप छान दादा. माळकरी म्हटल्यानंतर खूप छान. तुळशीची माळ आहे म्हटल्यानंतर लयच भारी. खूप छान. रिद्धिमा हाय. रिद्धिमा जाधव हाय, बोला, कमेंट करा प्लीज. पंकज, पुण्यामधून कुठून आहात? मी सुद्धा हडपसर मगरपट्टा. हो का, खूप छान. काय काम करता तुम्ही? काय काम करता दादा? मी एक यूट्यूबर आहे. ओके पंकज दादा.